काही नाती ही विजेच्या तारांसारखी असतात. चुकीची जुळली तर आयुष्यभर फक्त झटके देतात आणि योग्य जुळली तर आयुष्य प्रकाशमय करतात. लोक काय म्हणतील याचा जास्त विचार करू नका. आयुष्य तुम्हाला जगायचं आहे. तुम्ही कसेही वागला तरी लोक नावं ठेवणारच आहेत. म्हणून आयुष्य तुमचं आहे, ते तुमच्या पद्धतीने जगा, लोकांच्या पद्धतीने नाही. जीवनामध्ये नेहमीच सल्ल्याची गरज नसते, तर कधीतरी ऐकून घेणारे कान, धीर देणारा हात आणि समजून घेणाऱ्या हृदयाचीही माणसाला खूपच गरज असते. दुसऱ्यांच्या गुणदोषांवरती नजर ठेवण्यापेक्षा एकदा माणसाने स्वतःच्या गुणदोषांचे निरीक्षण करणे गरजेचे असते आणि जेव्हा माणूस स्वतःचे गुणदोष पाहतो तेव्हाच दुसऱ्यांच्या गुणदोषांकडे जास्त लक्ष देत नाही. एखादा अडचणीत असताना मजा बघायचं सोडून कधीतरी त्या व्यक्तीची मदत करा आणि जर मदत करता येत नसेल तर किमान त्याची मजा तरी पाहू नका. कारण देव न करो पण तीच वेळ जर आपल्यावर आली तर काही लोक आपलीही मजाच बघतील, आपल्याला मदत करायची सोडून. ज्या माणसाचं मन खरंच साधं, सरळ आणि सुंदर असतं तीच व्यक्ती खऱ्या अर्थाने दुसऱ्यांच्या सुखदुःखाची काळजी करते. ज्या व्यक्तीकडे खऱ्या अर्थाने माणुसकी असते तीच व्यक्ती हा विचार करू शकते की मला मिळालेले दुःख कधी कोणालाही मिळू नये आणि जे सुख मला मिळाले ते सगळ्यांना मिळावं. आपल्या आयुष्यातील सगळ्याच गोष्टी या प्रत्येकाला कधीच सांगू नये, कारण प्रत्येकजण आपला हिताचाच विचार करत नसतो. काही जण हे फक्त आपलं वाईट व्हावं याच आशेवर जगत असतात. चुकीच्या दिशेला वेगाने जाण्यापेक्षा योग्य दिशेला एक एक छोटंसं पाऊल टाकणे हे कधीही चांगलेच असते. काही गोष्टी या बोलून दाखवण्यापेक्षा त्या करून दाखवणे कधीही योग्य ठरतं. तुमच्या मनाची तयारी असेल आणि प्रयत्नात जर सातत्य असेल तर तुम्हाला यश मिळवण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. आयुष्य खडतर असले तरीही जगायचे सोडायचे नसते. संघर्षाशी दोन हात करून स्वतःचं अस्तित्व सिद्ध करायचं असतं. काही लोक आपल्या अहंकारासाठी आपली किमती नाती सोडतात, तर काही लोक हे आपल्या नात्यांसाठी आपली किंमतही कमी करून घेतात. प्रत्येक क्षणाचा मनसोक्त आनंद घेत चला, कारण हातून गेलेली वेळ कधीच परत येत नाही आणि पुढे येणारी वेळ कशी असेल हे काही सांगता येत नाही. सुविचार कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.